आरपीएफच्या जवानानं स्वतःचा जीव धोक्यात घालून धावत्या लोकल खाली येणाऱ्या प्रवाशांचे प्राण वाचवलेत. मुंबईतल्या दादर स्टेशनवरचा हा सगळा प्रकार. हा प्रकार स्थानकावरील सीसीटीव्हीतही कैद झालाय. धावत्या लोकलमधून उतरणारे प्रवासी प्लॅटफॉर्ममधील पोकळीत पडणार होते, त्यामुळे आरपीएफ जवानानं धाव घेत त्यांना पकडलं असं या सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसतंय. बऱ्याचदा सांगितलं जातं की धावत्या ट्रेनमधून चढू नये किंवा उतरूही नये, मात्र काही प्रवासी हे विसरतात आणि तसा प्रयत्न होतो. मात्र यावेळी या आरपीएफ जवानानं खरं तर वाचवलेलं आहे या प्रवाशाला. त्याने पुढे धाव घेत या प्रवाशाला ट्रेन खाली येण्यापासून वाचवलंय. dadar station मधला हा सगळा प्रकार आणि जवळच असणाऱ्या सीसीटीव्ही मध्ये हा संपूर्ण प्रकार कैद झालाय आणि या व्यक्तीचं नशीब बलवत्तर म्हणून तो थोडक्यात वाचू शकलाय. वारंवार सांगूनही वारंवार असे अपघात बघून देखील नागरिकांना का कळत नाही आणि अशा प्रकारची घाई का केली जाते हे अद्यापही अनुत्तरित आहे. मात्र असं करून तुम्ही स्वतःचाच जीव धोक्यात घालता. दादर स्थानकावरची ही संपूर्ण दृश्य सीसीटीव्हीत कैद झालेली आहेत आणि ट्रेन आधी आणि ट्रेनमधील पोकळीमध्ये पडता पडता या व्यक्तीला या जवानानं वाचवलेलं आहे. दृश्यामध्ये आपण पाहतोय व्यक्ती जी आहे धावत्या ट्रेनमधून उतरण्याचा प्रयत्न करत होती, मात्र यावेळी तोल जाऊन हा व्यक्ती खरं तर ट्रेन आणि ट्रेनमध्ये असणाऱ्या ज्या गॅपमध्ये पडणार होता, मात्र वेळीच या जवानानं धाव घेत त्याला तिथून बाहेर काढलं. एक नव्हे तर दोन प्रवासी खरं तर इथे होते.